दिनांक 17 मे 2025 रोजी एका महिलेला आपल्या शेतात काम करत असताना 25 ते 30 जणांच्या जमावाने त्रास दिल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुष्पा मधुकर बाटकर, राहणार मोमिनाबाद, यांनी पोलीस ठाण्यात कैफियत देण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस ठाण्यात त्यांनी कैफियत प्रलंबित आहेत. आरोपी भोंडे पाटील, राहणार डाबकी रोड, अकोला व त्यांच्यासोबत असलेले 25 ते 30 महिला व पुरुषांनी मिळून पीडितेच्या शेतात बळजबरीने घुसखोरी केली. शेतात ट्रॅक्टरने नांगरटी करण्याचा प्रयत्न करत असताना पीडित महिलेने विरोध केला असता आरोपी भोंडे पाटील यांनी त्यांच्यासोबत असलेल्या गुंडांनी तिच्यासोबत अश्लील वर्तन केले. तिच्या अंगावरचे वस्त्र काढण्याचे प्रयत्न करत शिवीगाळ केली, जातीवाचक अपशब्द वापरले आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्नही केला, असा आरोप तिने केला आहे. या प्रकरणाला इतर जमलेले लोक सहकार्य करत होते. तसेच त्या अगोदरही आरोपीने अशाच प्रकारचे मारहाण करून पीडितेला बेशुद्ध अवस्थेत फेकून दिल्याचे तिने आपल्या निवेदनात नमूद केले आहे. याशिवाय आरोपी आणि त्यांच्या साथीदारांनी पीडितेच्या पिकाचे नुकसान करून तिच्या व तिच्या कुटुंबियांना जीवाला धोका असणारी थेट धमकी दिली आहे. संबंधित पोलीस ठाण्यात वारंवार लेखी तक्रार द्यायला गेलेल्या महिलेची तामगाव पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याने पीडित महिलेने म्हटले आहे. आरोपी आणि त्यांच्या साथीदारावर पोलीस काय ॲक्शन घेतात व पीडित महिलेला कधी न्याय मिळवून देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझं नाव पुष्पा मधुकर बाटकर.
गाव?
गाव मोमिनाबाद.
तालुका, जिल्हा?
तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
बरं, काय तुमच्यावर अन्याय झाला?
माझ्यावर अन्याय, आमचं शेतीचा वाद चालू आहे. काय पिढ्यानपिढीच शेत आम्ही वाहत आहे. अन या मधात हा पाटील घुसला. या पाटलाचा आणि आमचा कुठलाच संबंध नाही.
कोण पाटील?
बोंडे पाटील.
गाव पत्ता आहे?
गाव अकोला. डाबकी रोड.
बरं, मग काय झालं पुढे?
अन यानं मला मारलं, या पाटलानं. मा पोरगा आणि मी खुटल्या येसून राहिली ती पाचव्या महिन्यात. त्या दिवशी तारीख होती. मा पोरगा बैल पाजून राहिलता. मग मा बैल, मा पोराला ते मा अंगावर मला मारायला आले, मा पोरगा पळत आला. मा पोरगा पळत आला, म्हणे की का रे म्हणे, तू कोण अशी या बाईचा? मग म्हणे मी हिचा पोरगा. तर म्हणे तू हात लाव मले. म्हटलं बाबू तू यायले हात नको लावू, तू मागं पळ. तर त्या पोराला जाणून कुचकाला आला आणि लगे मारणं चालू केलं आम्हाला. का हो म्हणे, तुला माजली म्हणे, तुला दाखवा लागते का म्हणे गंमत. तो पाटील म्हणे, घे रे म्हणे इले केळीत म्हणे. तो पाटील म्हणे, बोंडे पाटील, घ्या रे म्हणे इले केळीत. सहा जण होते ते. हिंगणीचे पाटील होते तीन आणि एक अकोल्याचा पाटील आणि दोन मांग, एक बोद्दाचा पोरगा होता वानखडी. 16 तारखेची घटना आहे. मग त्या मला बेसूद केलं, मारलं. नंतर या माणसाला माहीत पडलं, हा माणूस आला शेतात की बुवा त्या बाईले मारहाण सुरू आहे. तर हे पळत आले, ते या माणसाच्या मागे त्या बोंडे पाटील काडी घेऊन पळत निघाला, तर दोन रट्टेत हा माणूस खाली पडला. हा माणूस केळीत पडेल होता. मग तसंच त्या पोरानं बापाला पाहिलं आणि मी तशीच घरी गेली उठत बसत. तर रिंगणवाडीतल्या सुरेश नान्यानं मला नेलं दवाखान्यात. म्हणे काकू तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला जा. रिपोर्ट द्यायला गेली तर मला चालता येत नव्हतं. पोराईनं म्हणत आता तुम्ही पुढचं पहा म्हणत तुमचं काय आहे तर. रिपोर्ट द्यायला गेली तर याईनं माझ्यानं उभंही राहता येत नव्हतं. मा डोक्याला मारला गेला, CT scan झाला मला.
आणि मला चक्कर येत जात लागे, वांत्या झाल्या. आणि पोलीस म्हणत की का बाई, काय झालं? म्हटलं मला मारलं. खोटं आहे म्हणत, मारलं नाही तुले.
कोणतं पोलीस स्टेशन आहे तुमचं?
संग्रामपूर.
संग्रामपूर.
हो.
तामगाव.
तामगाव. तुम्ही म्हणत खोटे ढंग करून राहिली म्हणत हे बाई, काही नाही मारलं. कोणी म्हणे की या बाईले काढून द्या, ये पोलीसवाला म्हणे काढून द्या. कोणी म्हणे की अशा टिंगला घेत जात. मग माझ्यानं काही उभं नाही राहतात. म्हटलं तुम्ही मला नाही रिपोर्ट घेसान तर नका देऊ. मी म्हटलं बुलढाण्याला जातो, काऊन की मार अन्याय झाला साहेब. तुम्ही म्हटलं गरिबाचं काही करू शकत नाही, पैसेवाल्याचं काही करता, आम्ही गरीब आहे, आमचा न्यायच नाही. मी मग असं बोलली तर लेडीज पोलीसले म्हणे काढून दे म्हणे. तर ते बाई बिचारी मला काही बोलली नाही लेडीज पोलीस, पण ते पोलीस एकमेकाला बोलत होते. मग तसंच मग दोन पोलिसांनी घेतलं आणि मेडिकलला नेलं. मेडिकलला गेली तर सलाईना लागल्या, मला उपचार चालू झाला. उपचार चालू झाला. मग मा पोराले माझ्याच्यानं उभे नव्हतं राहतात. मा जीव घबराटून सुद्धा काही काही होत जाय, मला त्रास होत जाय, रक्तसुद्धा गेलं मला स्वतः न त्या कोणता साहेब आहे तो?
डॉक्टर आहेत का?
डॉक्टर तर आहेतच, पण त्या साहेबानं सुद्धा रक्त पाहिलं मला. पोलीसवाल्यानं रक्त पाहिलं, वायर गेला डोक्याचं रक्त तर.
हां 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 हां
मग तसंच मा पोराले म्हणत की तू ये म्हणत बाबू, तो रिपोर्ट घेतो त्या माझ्याजवळ थांब जरा बरं. पोराला लागे फोन करून बोलावून घेतलं आणि पोराला दबाखाली रिपोर्ट घेऊन, बाबू अशानं असं होईन, तुमचीच आज इज्जत जाईन. त्या आईले खरं त्या पाटलानं मारलं का? मा पोरगा म्हणे मा आईले खरंच पाटलानं मारलं, मलाही मारलं, पाटलानं मारलं खरंच. मग म्हणे हे तुझी आई सांगते खोटं. म्हणे नाही, मा पोरगा म्हणे खोटं नाही सांगत माझी आई, खरंच मारलं म्हणे, गंदा गंदा बोलला म्हणे. तर म्हणे की बाबू तुमची इज्जत जाते म्हणे, आम्हाला काही समजत नाही. आता मा पोरगा आहे अडाणी, मा पोराला कुठलंच काही समजत नाही. एक नंबर साधा सिंपल पोरगा आहे. कधी बापाच्या जन्मी कोर्ट पाहिलं नाही, कचेरी पाहिली नाही. आता आमच्या हा टाईम आला, अन्याय झाला आमच्यावर. तसंच मग मा पोराला दबाखाली घेतला आणि त्याने रिपोर्ट काय लिहिला काही नाही, मला काही माहीत नाही. मग माझी तब्येत जास्त झाली, मग मला शेगावला डबल त्यानं ट्रान्सफर केलं. शेगावला 8 दिवस मी भरती होती. आणि लगे 8 दिवस भरताना त्याला आम्हाला कोणतंच काही नाही दिलं मेडिकलचं. CT scan झाला, काही उपचार झाला, तर त्याचंही काही आम्हाला काहीच नाही दिलं. त्याने काय केलं त्याचं त्यालाच माहीत. मग मी म्हणत साहेब तुम्ही काय केलं काही नाही, हे आमच्यावर अन्याय, तर म्हणे बरोबर केलं आम्ही, त्याच्यावर कलमा चांगल्या भरल्या म्हणे, आणि तुम्ही काही टेन्शन नका घेऊ म्हणे. म्हटलं बरोबर ठीक आहे. मग मी घरी आले, त्यानं लगे चौकशी केली आणि माली सही घेऊन घेतली. आता वळाने मतानं आम्ही सही देऊन दिली. आम्हाला काही समजलंच नाही, वाचता येत नाही, लिहिता येत नाही. मग ते देऊन दिली आणि ते ते मोडलं काय त्यानं आपसात घेतलं की काय केलं त्याचं त्याला माहीत, आम्ही तर अडाणीच आहोत. मग ते झालं, त्याच्यावर डबल मग पाचव्या महिन्यात मारलं. पाचव्या महिन्यात लगे त्यानं लोटरासाठी आले, तर मग आम्ही 100 त्या गाडीला फोन केला. गाडीला फोन केला, आम्हाला काही येत नाही. दुसऱ्यानेच फोन केला की बुवा याच्यावर असा असा अन्याय, तर याने रिकामी गाडी पाठवली. रिकामी गाडी पाठवली, त्याच्यात एक साहेब.
कोण
पोलीसवालीनं रिकामी गाडी पाठवली. त्याच्या स्वतः त्यानं साहेब त्यानं पाहिल्या फरशा कुराळा आणि त्या बाया माणसं त्या बोंडे पाटलानं आणले, स्वतः त्या त्या पोलीसवाल्यानं पाहिले, त्याच्यावर काहीच कारवाई नाही केली. मग तसेच आम्ही दुसऱ्याच्या वावरात येऊन बसलो. इजू पाटील शेजारी आहे आमच्या वावर, त्या शेतात येऊन बसलो आम्ही ते शेत सोडून. आणि मग आम्ही म्हटलं बा नाही घेत रिपोर्ट तर ठीक आहे. तर साहेब म्हणे आम्ही काय रिकामाचा तुमचा रिपोर्ट तिसऱ्या दिवशी घ्याले. म्हटलं बरं बरं झालं. सहाव्या महिन्यामध्ये तूर लावून राहिली मी. वावर पेरलं, कुठे खाडे खाडे असतात तर ती तूर लावून राहिली. तूर लावत असताना लगे बोंडे पाटलाने या माणसं आणले, दोन ऑटो गाड्या भरून आणल्या आणि लगे आल्या. हे हे दोघं बापले जायला होते पेऱ्याले, त्या संजू बरोबरचं हे पेऱ्याला जायला होते. आणि मग मला काय मी साध्या मतानं पेरून राहिली. जसे आले तसे मला घरी येऊन राहिली ती. मी गाड रस्त्यातून मला उचलून नेलं, गाड रस्त्यातून उचलून नेलं आणि लगे माझी इज्जतची बेइज्जत केली, माझी साडी सोडली. गाडी म्हणे एक एक घ्या म्हणे, दमा दमानं घ्या म्हणे, काहीचे काही बोलले खराब खराब. कोणी म्हणे याच्या उरावर बसा, लगे माझी साडी सोडली. कोणी जो आला तो कुत्र्याने रट्टा मारे. अजून सरळ मांडेवर मा रक्त घोटेला आहे आणि त्याच्यावर काहीच काहीच काय कारवाई केली नाही. साधाच रिपोर्ट घेतला तोही बी. मग आता आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली. काही मा पोराले, मा पोरगा आम्ही 2 महिने झाले भात खाऊन राहिलो. ती शेग आले, मी रागा रागा आले. या माणसाला दबावाखाली घेतलं, तुनं जर रिपोर्ट दिला तर आम्ही तुही मारून टाकून त्या पोराला मारून टाकून. हा माणूस म्हणे की मुकाट्यानं बसले दोघे बापले, काही रिपोर्ट टाकला नाही, काहीच केलं नाही. मग मी रागा रागा आली, म्हटलं तुम्हाला बायकोची इज्जत नाही. मला म्हटलं गुंडे मला एवढा आघात गळला, तुम्हाला माझी इज्जतची पर्वा नाही. मी घर सोडून चालली आली. अटी भाऊ आहे मला ज्ञानेश्वर फोटो आहे, त्याच्याजवळ राहून राहिली. मी शेगा आली आली. हा मग त्यानं मला ठेवलं अटी. या हा माणूस, या माणसानं बी मार पिच्छा सोडला डबल. आता अधिकही तो त्याचं त्याचं चालूच आहे वावरात, त्यानं गुंडे पाठवते आणि रिपोर्ट द्यायला गेलं, या माणसाने रोगल घेतलं, त्याच्यावरही काहीच कारवाई नाही झाली. ते ते शेतात येतात. आता या माणसाला वाटलं आपल्या बायकोला एवढं मोठं मारलं, आपण काहीच करू शकलो नाही, मग आपलं वाचून काय फायदा. अन हातानं भाकरी खाऊन राहिले, भात खाऊन राहिले, किती दिवस भात खातील. 2 महिने झाले मी इकडे आहो. तर या माणसाच्या मनावर आले, या माणसाने औषध घेतलं. तर औषध घेतलं तर त्या माणसाने सांगलं की बा तुम्ही काहून घेतलं शेगाव पोलीस स्टेशनला, काय कारण? तर याईनं सांगलं बा की असं असं अन्याय आमच्यावर सुरू आहे साहेब, त्याच्यावरही काहीच नाही. मग मला माहीत पडलं तर मी रिपोर्ट द्यायला गेली या माणसाजवळ जाताना. तर म्हटलं साहेब आमचा रिपोर्ट घ्या म्हटलं, आमच्यावर किती अन्याय होऊन राहिला. तर म्हणे आम्हाला तिकडूनच रेफर येते म्हणे, तुम्हाला रिपोर्ट द्यायचं काहीच काम नाही म्हणे, मग पाहू म्हणे. म्हटलं बरं ठीक आहे. मग आली मी वापस. आता पोह्याच्या दिवशी बी तो पोरगा आला.
कोण?
तो वानकडे, काय भावराव वानकडे आहे का देवराव वानकडे आला आणि मी भांडे घासून राहिली.
गावचा आहे?
तो अकोल्याचा.
बर.
मी भांडे घासून राहिली, त्याला सोबती 4-5 पोरं होते, 2-3 तिकडे पुलावर उभे होते आणि एक त्याच्यासोबत होता. गाडी घेऊन आमच्या घरी डायरेक्ट फोटो गिटो काढला. आता इथून माझ्या घराला 2 दरवाजात, इकडून आहे एक आणि रस्त्यावर आहे इकडून आहे एक. मी भांडे घासून राहिली, हे दोघं बापले बैलेले रंग लावून राहिले. आणि आता आमच्या मनात अशी भरंतच नाही की हा घरी येईन म्हणून. तो लय खेप घरी आला आमच्या, पण म्हटलं आता काय मुडलं असं आम्हाला असं वाटलं. तर हा घरी आला, मी भांडे घासून राहिली आणि लागे तो पोरगा आला.
तर म्हणे का आहे म्हणे. म्हटलं काही नाही बा. का तू कसं काय आला बाबा? म्हणे ते उरावर बसेल त्या गाडीत मिरकूट भरेले.
असं म्हणे?
तो पोरगा म्हणे.
वानखडे.
हो, वानखडे. त्या गाडीत मिरकूट भरायला आलं म्हणे, आता त्या गाडीत दिवा लावतो म्हणे मी, असं काहीच काही म्हणे मला. मग तसेच मी ते सगळं आमच्या पोटात काहीच अन्न नव्हतं, काही आम्ही खाऊन स्वयंपाक केला तर तसाच पडे राहिला, बैलाचं सगळं तसंच राहिलं. तसंच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, म्हटलं असं असं झालं. तर बोरचे साहेब म्हणे काय तुमचे रिपोर्ट काय तिसऱ्या दिवशीच घ्या का आम्ही, आम्हाला हा दुसरा धंदाच नाही काय? म्हटलं पुरावे आहे साहेब, तो आमच्या घरी येऊन राहिला. हां, आमच्यावर काही ना काही कारवाई करून नाही तुम्ही म्हणून आमच्यावर बार बार अन्याय होऊन राहिला. तर म्हणे आता आम्ही हेच काम करतो म्हणे, तुमचा रिपोर्ट घ्यायला. कोण कसा रिपोर्ट घेतला आणि कसा नाही त्याचं त्याला माहीत. आम्हाला एक तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही. आणि एक तो बोरवार नावाचा पोरगा आहे, संजीव बोरवार, तो आम्हाला वावराचे कागद मागते, त्याचा आणि आमचा कुठलाच संबंध नाही. आणि त्याच गावातली एजंट आहात. आम्ही मा गावातली एक रिंगणवाडीतला एजंट आहे. आमच्याच गावातली त्यांनी एजंट केला पैसे घेऊन फेकून.
कोण? बोंडे पाटला?
बोंडे पाटलानं. असा अन्याय होऊन राहिला साहेब आमच्यावर. आता हे जर आमच्यावर जर हा अन्याय असाच होत राहिला, याच्यावर काहीच कारवाई नाही झाली तर आम्हाला आत्महत्येशिवाय काही पर्याय नाही. आम्ही SP ऑफिसवर काहीतरी जीव दोघं जण सोडून देऊ. काहून मला माझ्या इज्जतचा सवाल आहे, वावराचा सवाल नाही आहे. हा, माझ्या इज्जतचा सवाल आहे.
बरोबर.
हा, माय जरा ढुंगणावर वया रक्त गोटेला आहे. माया कमळात गॅप पडला. हा, डोक्यात गाठ आहे. CT scan केलं त्याला माझे रिपोर्ट मागू शकता तुम्ही पोलीस स्टेशनले. माझं बी एवढी मोठी तप्पी झाली. हा, पोट भरू की दवाखाना करू मी? हा, अशा पद्धतीनं झाला. आता याच्यावर तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. हा, एक तर आम्ही अडाणी, आम्हाला काहीच समजत नाही यातलं.
बरोबर.
असा अन्याय आहे बा. मागत्याचे माझी का तू तुला अशी खुशीनं ताबा सोडशील तर ठीक राहील, नाही तर मग तुझ्यावर अन्याय होईल. मा अजून ससरेपासून 61-62 वर्षापासून हे वावर आहे, शेती आहे. आणि मा लग्न 91मध्ये माझं लग्न व्हायला आहे. माझ्या लग्नालाच 37 वर्ष झाले. हां, मग आता मी राबले याच्यात. माया महापोराची मी जिंदगी बरबाद केली. महापोरगा ढोरं बकरे होऊन म्या बोर मारलं. याच्यात कुसाई होते तर कोणाचा डोळा नव्हता. आता म्या बोर मारलं तर याच्यावर डोळे ठेवून मारा अन्याय होऊन राहिला. मला न्याय भेटाव.
बरं, मग आता तुमच्या जर जीविताला काही झालं दोघांच्या बी, तुम्हाला कोण काही जबाबदार?
तो बोंडे पाटील आणि त्याचे ते एजंट.
एजंट म्हणजे त्याचे ते गुंड समजा.
तेव्हा त्याचे गुंडे. ते आमच्याही गावातले त्यांना काही गुंडे ठेवला ते पण.
हां हां.
हा, असा गरीबाला न्याय भेटाव असं मी शासनाला मागणी करतो.
ठीक.
गरीब याच्यावर माझं काही पैसा तर नाहीच.
हां.
हा, आम्ही आर्थिक परिस्थितीचे आहे.
बरोबर.
मोलमजुरी जाऊन खाणारे, आमच्यावर बार बार अन्याय होऊन राहिला असं म्हणणं आहे माझं. आम्ही याले पण गेलो होतो बुलढाणाले, तरी पण काहीच कारवाई नाही झाली.
बर.
असं म्हणणं आहे माझं.
मी मधुकर तुकाराम बाटकर, राहणार मोमिनाबाद, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा, पोलीस स्टेशन तामगाव. आम्ही हमेशा आमच्या शेतामध्ये काम करत असतो, माझी बायको आणि मी आणि माझा मुलगा. तर हे बोंडे पाटील आमच्या शेतात हमेशा येतात आणि आम्हाला मारझोड करतात. यानं दोन चार वेळा माझ्या बायकोला मारलं, मला सुद्धा मारलं, मला बेशुद्ध पाडलं. आणि माझी बायको आणि मुलगा हे रिपोर्ट द्यायला गेले तर माझ्या मुलाच्या सांगल्याप्रमाणे रिपोर्ट घेतला आणि माझ्या बायकोला दवाखान्यामध्ये नेलं. तर माझ्या बायकोला असे बोलले हे घाणेरडे की हिच्या उरावर बसा, हिला केळीत न्या, एक एक माणूस जा. या बोंडे पाटलाचे हा हमेशा माणसं आणते, 20-20, 25-25 माणसं आणते.
हा, तर मग काय उद्देश होता त्याचा?
त्याचा उद्देश असा आहे की बा हे शेतातून तुम्ही ताबा सोडा.
नाही, केळीत न्या
केळीच न्या तर हिच्या उरावर बसा म्हणते.
हा, काय उद्देश काय होता?
उद्देश हिच्या उरावर बसा म्हणते, एक एक माणूस जा, असं बोंडे पाटलाचं म्हणणं आहे.
हे बलात्कार करायचा उद्देश होता?
हो, बलात्कार करायचा उद्देश नाही तर काय आता बलात्काराचाच उद्देश आहे ना तो. उरावर बसा म्हणजे आता ते झालं ना साहेब. हा, पण माझ्या बायकोला एवढं मारलं की साडी वर केली. साडी वर करू करू तिला कुऱ्हाडचे दांडे लावले तिच्या अंगाला. काले काही बोलणं, कोणी म्हणे दांडा घाला आणि कोणी म्हणे मिरकूट टाका. अशा पद्धतीनं माझ्या बायकोला बोलले. मला पण मारझोड केली, माझ्या मुलाला, आणि आम्हाला धमकी सुद्धा दिली की तुम्ही या शेतामध्ये जर आले तर तुम्हाला तिघाईला बी आम्ही खलास करून टाकू. गावात बी आल्यावर आम्ही तुम्हाला खलास करू, तुमच्या गावात येऊन. शेतात तर करूच, पण गावात दिसले आणि कुठं जर दिसले तर गाडीनं उडून देईन, असे बोंडे पाटला आम्हाला धमकी दिली. आणि पोळ्याच्या दिवशी दोन माणसं पण माझ्या घरी पाठवले, माझ्या घराचा फोटो नेला त्यांनी. पण माझी बायको विचारलं त्याला की बा का रे कसा आला, तर त्यानं माझ्या बायकोला उत्तर दिलं की मी तुझ्या उरावर बसायला आलो.
हा, हा.
या देवराव वानखडे म्हणून आहे कोणी, त्याचाच बॉडीगार्ड आहे बोंडे पाटलाचा. या बोंडे पाटलानं आमच्यावर खूप अन्याय अतिरिक्त लावला आमच्यावर. आम्हाला काहीतरी न्याय भेटाव साहेब, नाही तर आम्ही काही वाचू शकत नाही.
हा. बर.
आम्ही दोघंही नवरा बायको आत्महत्या करायशिवाय आम्हाला पर्याय नाही. एक तर त्यानं माझ्या देखत माझ्या बायकोची बेइज्जती, म्हणजे हिला उरावर बसा रे, हिला झवा रे, हे करा रे, त्या पाटलानं आणि कवट्यात उचलून आणलं माझ्या देखत. असं जर कोणाच्या बायकोला जर कोणी जर नेलं तर कसं वाटेन त्या माणसाला? पण यानं मला मारू मारू बेशुद्ध पाडलं तिथं. हे झाल्यानंतर बी मला एवढं पश्चाताप आल्यावर मी औषधसुद्धा घेतलं होतं. शेगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसनं माझी दवाखान्यामध्ये लिहून घेतलं की बा कशामुळे घेतलं, काय घेतलं. त्याचा बी अजून काही आम्हाला न्याय नाही, काही नाही, कोणता कागद नाही. पोलीस स्टेशन आमच्या इकडे दुर्लक्ष करते. आम्ही गेलो की म्हणते आम्हाला त्रास द्यासाठी आले काय आणि तुम्हाला एवढंच काम आहे काय. हे तामगाव पोलीस स्टेशन. तर त्याच्यावर आम्ही काय करू शकतो साहेब? आता आत्महत्या करू शकतो बुवा, किंवा SP साहेबाकडे जाऊन आम्ही आत्महत्या करू शकतो, नाहीतर मग उपोषणला बसू शकतो. याच्यावर तर आमच्याजवळ काही कोणता पर्याय नाही साहेब.
बरं, मग आता समजा तुमच्या जीविताला जर काही जर धोका निर्माण झाला, त्याला कोण जबाबदार?
याला जबाबदार आता हा बोंडे पाटलानं म्हणेल आहे बुवा असं.
काय म्हटलेलं आहे?
की तुम्हाला तुझ्या घरातला कोणी वाचूनही देणार नाही, तर या वावरात शेतातून तू ताबा सोड. असं बोंडे पाटलानं आम्हाला म्हटलं, तुला गाडीनंही उडून देईन कुठे जर दिसला तर.
हा, हा.
माझे वारंवार फोटो काढले, माझ्या तहसीलवर सुद्धा फोटो काढले त्यानं. तहसीलवर तर काढलेच माझे फोटो, पण माझ्या मुलाचे, बायकोचे आणि त्या दिवशी पोळ्याच्या दिवशी आला तर घराचा सुद्धा फोटो काढून नेला.
हा, हा.
यानं आम्हाला अशी धमकी दिली की तुला जीव मारून टाकीन, तुझ्या घरातला कोणी वाचू नाही देणार. आज आम्ही पोट भरायसाठी कुकडे तरी फिरून राहिलो दोघंही नवरा बायको. माझा मुलगा एकटा घरी असते. माझ्या मुलाचं जर कशानं काही झालं तर याचा जबाबदार हा बोंडे पाटीलच राहील.
बरं.